काय चालू झालं?
डेकोरेशन डेकोरेशन चालेल ना?
लय भारी दिसायला, लय भारी दिसायला. मस्त मस्त,
हा भारी दिसायला ना?
एक नंबर
तर इथे पहिले लाइटिंग लावली होती, त्याच्यानंतर म्हणलं जरा थोडं अजून डेकोरेशन करावं. तर ती वरनं मागवलं होतं आपण तसल्या ह्याच्यावरनं केंद्रावरनं, तर ती लावून टाकलं.
छान दिसायला.
आता वर लावून टाकलं लाल वालं, खाली लावून टाकलं जांभळं. ह्याच्यावर कॉम्बिनेशन चांगलं दिसतंय, बरोबर आहे का?
हा लय भारी दिसायला, काय पण म्हणा.
हा ह्याच्यावर एकदम कसा कलर, जांभळा कलर आहे ना?
हा जांभळा वांगी वांगी कलर आहे.
हा तर छान दिसतंय. वांगी कलर आहे म्हणे, वांगी कलर. तर केले आपलं काय ते खटराप खटराप चालू असते सारखं.
ते वरच कोपऱ्यातलं पण छान दिसते आणि त्याच्या खाली पण छान दिसते.
मग वर कोपऱ्यात का लावलं? वर बांधले खिळ खिळ मारून लावल्यामुळे खिळ दिसत नाही आणि काय दिसत नाही. एकदम ओके मध्ये खटाखट केले आपण. हा लाइटिंग तर तुम्हाला माहितीच आहे, बघितलंय तुम्ही. आणि आता एक एकच काम राहिले आपलं, इथं बोर्ड लावायचा आपला कसं तरी लोगो मस्त छान, म्हणजे व्हिडिओ करताना प्रत्येक व्हिडिओ मध्ये दिसावं आपला.
म्हणजे आपल्या दुकानाचं नावाचं.
हा दुकानाचं नाव लावायचंय. तर बाकी मग इथलं रॅक राहिले अजून, रॅक करून घ्यायची ती रॅक बनवली ती येते बसवायला.
इथं खिडकीत पण करायचंय मस्तपैकी,
हा खिडकीत पण डेकोरेशन करायचे, दमादमान चालू आहे. आता पहिलं आतलं करून घ्यायचं, कसं होतं एकदा दुकान चालू झालं म्हणजे बाकीचं काम सगळं थांबतंय, माणूस झालं हा रकडे.
रकडत राहते तसं.
त्यापेक्षा पूर्ण आधी कम्प्लीटच करायचं, मग बाकीचा कार्यक्रम चालू करायचा. होय का असेल ते परत झंझट लावायचं नाही, लावा ती लावा.
हा
तर कसं दिसतंय सांगा.
कसं दिसतंय सांगा.
हा झालं बघा हे वरचं लावून, मग अशी वरचं राहिलं होतं, आता कधी दिसते सांगा. होय आता बायको पण आली बघायला, चौकशी करायला. होय जरा मग दाखवलं तर जांभळं लावल्यावर, मग आता म्हणलं जरा दाखव, मग वरचं पण लाल लावलेलं दाखवलं नव्हतं ना.
होय
चांगलं दिसतंय का?
मग छान दिसतंय.
एक नंबर चक्कडमध्ये शिवाने दाखवलं मग का नाही शिवाने?
आता म्हणलं इथं दोन अशा झुरमुळ्या राहिल्या होत्या, हे पण दोन्ही साईडला लावून टाका म्हणून सांगितल्यावर लावलं. बघा कसलं भारी दिसायला.
आता काय ना थोडा कार्यक्रम झालाय, साधा विषय ना आपल्याकडे.
आता थोडस बघलेलं सारखं म्हणजे दोन्ही साईडचं दिसतंय. खुर्ची पण काढा.
आता काय विषय आहे का?
एक नंबर बघा, व्हिडिओ तर लय भारी दिसायला.
हा हा छान दिसतंय, छान दिसतंय, जबरदस्त बुक दिसतंय.
बघा
हा
एकच नंबर.
छान दिसतंय, दोन्ही सेम सेम झालं ना?
मग
हा
काय सेम सेम. हा हा दोन्ही साईडला.
उंची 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 हे जरा फुलं जुनी आहेत बरं का, त्यामुळं आतमधनं जरा तुटते ती.
हा
हा हा जरा जुनी फुलं आहे.
हा ही ही आणि ती म्हणजे आम्ही गणपतीच्या डेकोरेशन साठी आणलेलं ते आज इथं कामी आलं.
मग काय जर बघू राहील तिथं राहील, परत तुटा बिटा लागलं तर बदलून टाकायचं. होय तो पण
शेवटी ते किती जर केलं तरी काय प्लास्टिक आहे, प्लास्टिक.
हम्म प्लास्टिक आहे. तर झालं, सांगा कसं वाटतंय. होय आत फुला
हा अजून बरंच काय काय आठवल तसं करणार हो आम्ही.
आठवण तसं दिसणार नाही व्हिडिओ पण नवीन नवीन काहीतरी काहीतरी काहीतरी.
काय काय आता हे पण नव्हतं लावलं पण म्हणलं जाऊ दे लावून टाका.
हा होतं शिल्लक लावून टाकलं. हा हे दोघींना पण खोंडाला घेतलं, हे दोघी म्हणते आम्हाला पण यायचंय, तर म्हणलं चला तुम्हाला पण दाखवू कसं दिसतंय. होय हा व्हिडिओमध्ये चांगलं दिसतंय, चांगलं दिसतंय.
व्हिडिओ मध्ये तर आमचं डेकोरेशन कसं वाटलं सांगा. आणि किती छान छान मग काय आदनामधनं येते काय काय.
पुढे व्हिडिओ बघत राहा, अजून काय काय दिसणार आहे. होय
घ्या सरबत उन्हाळ्याचा थंडगार गार. घे की आता.
ए पिंटू, तुला नको पाहिजे. या या. टेको मार मारा टेकोला. हम्म. थांबा. बाहेर हे करी फक्त गेली.
फिर
दोन चार सहा आठ दहा अकरा.
तपासणी
करावं लागतंय तपासून.
हा.
सर लांब सर. आलं लय किड आलं ह्याच्या आईचा किड मार सगळे
लय किडा आलं. गेल्या वर्षी माहिती आहे ना बड्डेला कसं सगळं एक हातरून झालं मग.
टेको मारा. टेको.
झालं आता.
हम्म, घे चल.
मी जाते बाहेर तरी.
हा
असं ह्या साईडनं असं मोकळंच काय.
काय
क्या कर रहे हो कुटाना?
कुठाना आता कलर द्यायचा नाही का या?
म्हणून तसं लावून घेता काय, माग लागायला नको.
हा आता हा मग काय आता हे तर देताना नाही का लागायचं तिकडे, मग कसलं घाणजार दिसेल का नाही?
दिसणार की
हा का स्वच्छ दिसेल?
दिसणार घाण जरा.
त्यामुळं म्हणलं असं नियोजन लावावं.
इथं वरची लाईन लावून घेतली.
हा
आता इथं आता कसं आहे, ती कलरवाली लावताना सिस्टमॅटिक लावते ते, आता आपण घरच्या घरी लावणार आहोत.
सिस्टमॅटिक म्हणलं तर त्यांना तर काय लावायचं म्हणलं त्यांना बी असं कागद लावावं लागणार आहे. हे थोडं काय कुठं काचवर पडतंय?
आणि खाली पडल्यावर व काचवर
काच घ्या पाहिजे एवढा मोठा हात जायला.
हा गॅप आहे पण आपण
काचवर तर पुसून निघतंय की, पण मागचं निघत नाही ना, काय करायचं?
हम्म.
काचवर तर काहीतरी मारलं की बरोबर निघाल पुसून, पण ह्या पीओपी लागल्यावर काय करायचं? ते कसं काढणार घासून?
मग काय ते चित्र दिसणार.
मग त्यापेक्षा हे असं नियोजन केलेलं कधी बी चांगलं.
अच्छा आहे.
लावून घेता हो पटापटा.
चल चले द्या चले द्या. हे लावून परत कलर कुठला देणार आहो?
कलर बघूया आता आणल्यावर दाखवतो की आता कुठला आणणार आहे काय आणणार आहे ते.
बर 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 चालते, चलू द्या मग.
गेलं काय करणार आहे. हा
कलर आणल्यावर मी पण लावू लागते.
बर बर चला झालं तर सगळं लावून बघा कागद एकदम ओके मध्ये खटाखट आहे का? अशी कागद लावून घेतली आता.
आता कलरची प्रोसेस. आता कलर साहित्य सामग्री आणली आता. हे पिशवीत कलर आहे, हे ब्रश. चला लागू कामाला आता. पहिला ह्याला ऑइल पेंट म्हणजे रेड ऑक्साईड मारू. रेड ऑक्साईड झाली मग आपल्याला चमकीचा कलर मारू. चमकीचा कलर बी लय आणलाय भारी. हे बघा असला गोल्डन कलर आहे इथं टर्पेंट आणि कलर कलर आपला कलर आहे रेड ऑक्साईड मारायचा आणि त्याच्यावर पिवळा पिवळा कलर मारायचा.
शी बघाय काय लावायचा
आता बघू आता कसं बसतंय आता कलर.
पिवळा आणि काय आणि
हां
चला झालं बघा कामकाज सुरू.
कामकाज सुरू झाले पण सगळा कलर सांडतोय हातावर सारखा.
हातावर सांडतोय तुम्ही, दमानं करत ना सगळ्याला गाय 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 करायची उग कधी ना मिळणे.
दमान आता करी काय दमान म्हणजे काय दमान दमान म्हणजे आता काय पंधरा दिवस लावती काय याला? हा
आता काम किती आपलं थोडंच आहे, लय थोडीच आहे. मग ते थोडं थोडं दमान केलं का एकदम करेक्ट होत असते.
होय
नाही तरी असं हिथं लाव हिथं लाव
लागणार तर ह्या त्यात काय विषय नाही.
हिथं लाव. काय लावले?
सारखा कलर लावलाय.
कलर लावलाय.
चला आता देतो आता कलर.
कलर नाही, रेड ऑक्साईड आहे.
हां
<laughs> बारक्या व्हिडिओत सांगितलं, मोठ्या व्हिडिओत सांगितलं नाही.
हां रेड ऑक्साईड
अजून ह्याच्यावर दुसरा कलर येणार आहे.
गोल्डन दाखवलाय मी कलर.
दाखवला का?
हां
बरं चला मग मारून घेऊया.
बायको बी आली कलर मारू लागायला. म्हणलं आता ये बाई ये, तेवढा हातभार लागेल.
मग तुम्ही मला, मी तुम्हाला हातभर लावल्याशिवाय आहे का?
तर इथं मारलंय थोडं थोडं आपलं. हां झालंय आता. आता थोडं राहिले, आता अर्ध झालं, अर्ध राहिले. आता घेता मारून खर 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 खर.
ही अजून काय म्हणते ती, ही झाला रेड ऑक्साईड अजून मारायचं.
हां रेड ऑक्साईड पिवळा मारायचा अजून. झालं बघा एकदम ओके मध्ये खटाखट सगळे कोण मारलं आता. झाल्यावर फायनल लय भारी दिसणार आहे का नाही ग?
मग <laughs> आ काम करत नाही.
काम काम करत नाही दोन
इथं पडदा लावून तुला असला त्याचं निघालं दांडक, म्हणून लगे लागलं बडबड करायला.
गबस थोड्या थोडा ये
हम्म बरं असू द्या. आता पिवळा कलर चालू केला बघा मस्तपैकी द्यायला. पिवळा नाही, सोनेरी.
सोनेरी गोल्डन आहे गोल्डन.
मग सोनेरीच की, मग मराठीत ना सोनेरीच की.
झालं
असं दिलं बघा ह्या पुढच्या पुढच्या पट्ट्यांना. मला काय ब्रश आणला नाही यांनी, दुसरा ब्रश होता ते घाण झाला आता. अहो खाली तवर फरशीवर ठेवलं तो तिकडं तो.
कुठं आहे
<laughs>
झालंय? चांगलं दिसतंय का आता?
हा
आता ह्याला अजून एक एक हात मारला एकदम ओके दिसतंय.
हा तर चला मी पण असल्या कडक ब्रश न मारून बघणार आहे.
हे आमच्या मॅडम आल्या, त्या खुशी शिव मधली शिव आणि खुशी मधली ही शिवानी आली का नाही ग?
शिवाय
हा तर ही चांगलं दिसतंय का रे?
एकदम कलर खट.
क्लिअर खट. बघा दोन हात झालं आणि दोन हात झाल्यावर कसं पिवळे पिवळे दिसायला लागलं एकदम भारी. हा होय
पिवळा पिवळा चमकी चमकी दिसायले.
हा, चमकी चमकीच की मग हे पण इकडचं नाव एकदम क्लिअर झालं बघा. डांबाला काय सुद्धा घ्यायचं, फक्त हे टचअप लागलं हे सगळं असं घासून निघतंय का सगळं एकदम. घासले दाखवू ना सगळं साफसफाई झाली एकदम. तर चला झाला कलर
वन तास
एक नंबर विषय नाथखोळा.
मग आता ह्याचा काढायचा आहे.
हा तर झालं बघा एकदम एकदम ओके मध्ये पिवळं झरत.
आता लावून झालं, आता काढायचा आहे.
हा क हा कसं ते सांगा होय.
म्हणजे कुठं कुठं लागलेला ते काढायचं.
आता आलेले माणूस एकदम खुश झाला पाहिजे हा रॅक बघूनच होय.
हा मग होणारच आहे.
आता सगळं कागद आणि घाण झालेलं सगळं काढून घेता. झालं का?
झालं की आता ओके मध्ये खटाखट. लाईटी लावा गेला का मग?
लाईट लावा, लाईट गेली का?
होय.
हा तर झालं बघा हे असं घासून. तर आता फक्त झाडून काय नंतर काढू, त्याचं काय अडचण नाही का नाही ग?
हम्म जा फक्त झाडू काढायचं राहिले मस्तपैकी.
झालं म्हणून दाखवा म्हणलं. हां झालं पिवळं पिवळं झरत.
झालं आता कसं वाटतंय सांगा. हं, आमच्या आम्ही घरच्या घरी कामकाज केलेला.
हां
चलो यह वीडियो यही खत्म हो जाता है. Tata bye bye bye
bye bye Kosha, bye bye.
bye bye.